लाडू इकडे बघा, कुठे चालला एवढं पॅक हिरो बनके? बाय. लाडू कुठे चाललाय?
चुकी कर
गोगीकडे चाललाय,
दादा कुकी जाया.
गोगीकडे चाललाय. बाय. मी इथे दुपारी हं, दादाच्या स्कूलमध्ये जाऊन. बाय बाय करा. ए, कुठे चालला लाडू माझा?
दुखी कर कुकी कर.
गोगीकडे चालला. गोगी कुणाची आहे?
मारा
तुझी आहे गोगी? तुला कम्मल का तिथं?
दादाचे कुकी
दादाची गोगी आहे. अरे वा,
कुकी कर नाव.
गोगीकडे चालला. गोगी नाव आहे. कुणाचं नाव गोगी आहे? बाई हिरो कशा टाईट झालाय बघ ना मेकअप कडून. नको ना, दादू आहे ना आपला. दादाला पी द्या. लाडू दादाला पी दे. नाही दे ना, बाय करते डायरेक्ट. दादा तुझं स्वेटर गेला आता. लाडू लाडू सगळ्या तुझ्या याच्यावर कब्जा करते. तुला गाडी घेऊन जायचं एक गावाकडे गाडी पाहिजे खेळायला. हा दे मॉन्स्टर दे त्याचे. बॅगत टाका मॉन्स्टर. हा बॅगत ठेवा मॉन्स्टर.
बाय बाय पिल्ल्या.
गेल्यानंतर आत्तू सोबत जेवण ते करा. आत्तू सोबत खाऊ बनवते. आत्तूला सांगितले दुधू ठेवायला. आत्तूकडून दुधू घ्यायचं, शेंगा फोडून घ्यायच्या आत्तूकडून घेते. आणि बाहेर रोडला यायचं नाही, लोकांची कुकू येतंय.
नाही टीव्ही बघत बसायचं.
नाही जात. हा आ
खावा.
हा शेंग खाता का? हा रोडला येऊ नको.
कशाला येऊ?
गुगीकड पण आत्यासोबतच खाऊ खायचं, आत्यासोबतच. हा कुकू चावते लोकाचं. हा पायाला चावते ना. आत तुला खाऊ बनवायला सांग, तुला जे पाहिजे ते. हा वट्ट्याच्या खाली उतरायचं नाही बाळा. कुकूला हात नाही लावायचा टायाला, बरं का? हा टायगर तू त्याची शिपटे धरतो, शिपटे धरलं ना टाया हाताला चावतय.
असं करू कसं चालतंय बघितलं का? असं असं चालतंय बघ बघ हे.
समजलं?
आ हात कुठून चालतंय.
आऊ करते. समजलं ना आई काय सांगितले ते? हा क्युटी पिल्लू ग माझं. दादाला सांग दुपारी ये.
नाही येणार मला आत्ता यायचं.
नको म्हणा, शाळेत जा म्हणा, अभ्यास कर.
नाही जाणार, नाही करणार. मला यायचं तुझ्यासोबत.
गुड बॉय दादा, गुड बॉय. लाडू पण गुड बॉय.
ए हे इकडे या. कसलं काय
ओहो, लालू किधर जा रहा?
पकड मला, पकड.
मॉन्स्टर घेतोय खेळायला.
मॉन्स्टर घेतली आहे की पर्पल, त्याची त्याची घेतल्या, दादाची नाही.
माझी चाक तुटली. काय चाक तुटते जायचं
फक्त खेळणे घ्या, घेतलं ना आधी त्याचे तिंगण तेरा करते सगळं तोडमोड. लाडू पण तसाच आहे, आपलं ठेवते आणि दादाचं तोडते सगळं.
नाही. ठेवलं
लाडू लय किधर जा रही तू? पॅकिंग हो के इतना पप्पा की परी.
चल.
त्याचे मॉन्स्टर थोडे बॅगत टाका. ओहो, बाय बाय लाडू. बाळान पप्पा चाललेत म्हणून त्याला खावं प्यावं असं वाटेना. लाडू इकडे बघ. आहा, आजकाल तू लय फिरायला लागलाय. काल आत्याच्या गावला, आज पप्पाच्या गावला. होय.
माझ्या माझ्या गावात चालतंय मला. कुठल्या गावात? तुझं गाव काय रे?
नाश्ता चल रहा है, नाश्ता. मटकी दाल चपाती.
और दो लोग किधर है?
दो लग गई गाव भर्र. मी आता इथं छान असं तयार होत आहे, कारण की समर्थच्या स्कूलमध्ये मला पी टी एमसाठी जायचं आहे. समर्थ गेलाय पुढे स्कूल बसमध्ये शाळेमध्ये आणि लाडू आणि पप्पा गावाकडे गेलेत. तर चला पी टी एमसाठी जाऊया, कारण हा पेअरली एक्झाम झालेला, त्याचा रिझल्ट वगैरे आहे आज आणि टीचरला सुद्धा भेटायचं आहे. टीचरचा कॉल आलेला की या, आणि मी जाते पी टी एमला. तर चला आम्ही फ्रेंड फ्रेंड सगळे मिळून जाणार आहे सोबत पी टी एमला टीचरला भेटण्यासाठी. तर चला सहा सहा महिन्यामध्ये काय काय त्याची प्रगती, काय मार्क. तर साधं सिंपल माझा मेकअप या ठिकाणी झालेला आहे. तर चला आज लाडू सोबत नाही ना तर काहीतरी असं रिकामं रिकामं मोकळं मोकळं वाटतंय मला, आणि मी एकटीच आहे घरामध्ये, सगळे जिकडे तिकडे गेले. तर पटकन आपण सुद्धा शाळेवरती जायचं आहे मला. एक ते अडीच असं पी टी एमचा टायमिंग आहे. तर झाले मी तयार. आता वाजलेले आहेत साडेबारा आणि मी निघाले समर्थच्या स्कूलमध्ये पी टी एमसाठी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत.
चार गाडी जरा लवकर आला ना सातारा गाडी.
आहुंचं काय काम चाललंय बघ. ट्रॅक्टरवर चालू का ट्रॅक्टर?
बस तुला बस. चला.
माती काढायचं इथले.
अडकलं वाटतं. अडकलं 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 अडकलं.
ओ दगड पडला खाली.
चला पुढे. हा, पाठी.
आ पडला.
परत गच होईल अजून. बस बस.
<laughs> थांबा. ठुंबा ठुंबा टोल दो भाई. अडकला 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 अडकला. नाही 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 नाही, निघाला निघाला. <laughs> अडका लागलाय भाऊ, अडका लागला ही. ए एवढ्या लांब कशाला लगेच आला. उई. चलो चलो. हम्म, हम्म. अडकला अडकला, निघाला निघाला.
थोडं मागं ढकला येत असेल तर थोडं तरी मागं. आता चालू करायचे बरं.
बस.
माती उकरून दिली आहे होणी, तर आम्हाला आता पिशव्या भरायच्या आहेत. आपणाला डाळिंबाची रोपं का तयार करायचे आहेत घरी लावायला. नवीन कामाची सुरुवात श्री गणेशा.
Samarth
Samrat नव्हता ना पिशव्या पहिलं भरत होते तेव्हा.
पहिली पिशवी त्याच्यात.
सम्राट झाल्यानंतर पहिल्यांदाच भरलेले ना.
हम्म.
मम्मी
कसली भारी नर्सरी चालायची कोरोना नंतर सब कुछ गया.
गायब, सब गायब.
तुला आठवतंय का पिशव्या भरायचं आपण पहिलं?
मम्मी मम्मी
ओ हा छान आहे, भरा माती
मम्मी बस.
भरते की बाळा.
या दोन वर्षांनी ट्रेन होते चांगला गोट्या, मग पुन्हा पळत.
पिशव्या संपल्या बघा, थोड्याच आणलेले Samarth. एका काढून काढू का? का निघत
हम्म, हम्म, पड.
असं काढू का?
हम्म.
हे उचल की बाळा,
पैसा धपंगा.
हे उच. असं छान आहे, छान आहे, छान भरली की बाळानं. हा तुझंच आहे. हा हाय
हाय,
हाय चिमण्या.
कोण पिशव्या भरत आहे? सम्राट पिशव्या भरतोय. भरा भरा लवकर.
आम्ही पिशव्या उघडून देऊ का तू माझी बाई?
नको नको भर, काय होतंय ते भरायचं. उद्या तर दिवसभर भरायचं आहे आम्हाला. तर आम्ही पिशव्या भरतोय. आपणाला घरीच चार हजार रोपं तयार करायचे डाळिंबाची बाग लावायला. आणि आपल्याकडं नर्सरी आहेच, पण कोरोना नंतर थोडंसं बागा गेल्या ना लोकांच्या, त्यावेळेस आपली नर्सरी बंद पडली. तर आता आम्ही घरच्या घरी रोपं बनवतोय घरी लावायला. आणि शनिवार रविवार सुट्टी आहे म्हणूनच आलोय पिशव्या भरायसाठी, खास ह्या कामाला. डाळिंब गेलो वाटतं.
हम्म.
काय दर चालू?
अंग घाण करून पाणी नाही अगं टाकीत. आंघोळ करायला.
चिमण्या भोपळे खात्यात का? कवळे कवळे खात असणार ती, काय काही काही तिथंच चालले त्या भोपळ्याचे.
एक दोन हाय काढायचं आहे.
भोपळे नाही, एक ती सुकलेल्या याला एक दिसायला की काढायला हो.
साडेपाच ला चालू केलं.
गाणे चालू आहेत. तुझे पाय कसे आहेत? हा खावा खावा.
आता म्हणाले.
मस्त असं झणझणीत वडापाव हिरवी मिरची सोबत आमच्या गावातला.